भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यातच श्री स्वामी समर्थ आपल्या बरोबर आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे अशी ग्वाही मिळते. तर आज आपण त्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी आलो आहोत श्री अक्कलकोटला. तर चला मग माझ्याबरोबर बघूया श्री अक्कलकोटचं दर्शन आणि बोला श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कसे आहात? आत्ता आपला जो प्रवास चालू झाला आहे तो भक्तीचा प्रवास, अध्यात्म आणि जिथे श्री स्वामी समर्थांचा भक्ती म्हणजे आशीर्वाद, त्यांचा वर्षाव झाला होता आपल्या आपल्या सगळ्यांवरती, त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत म्हणजे श्री akkalkot. तर akkalkotमध्ये आपण रात्रीच आलो होतो, आपण स्टे केला होता इथे. आज आपण akkalkotमध्ये जेवढे मंदिर आहेत, म्हणजे जे मेन मंदिर वटवृक्ष मंदिर, मागेच टेम्पल आहे, ते दिसत नाहीये, मागेच टेम्पल आहे. आणि स्वामी समर्थांनी जिथे वास केला होता, म्हणजे जिथे बावीस वर्ष फिरले होते, ज्या ज्या ठिकाणी गेले होते, ते सगळं आपण आज या ब्लॉगमध्ये सगळं बघणार आहोत. म्हणजे स्वामींचा देह कुठे ठेवला होता स्वामींनी, स्वामींची समाधी कुठे आहे, अन्नछत्रालय कुठे आहे, तुम्हाला इथे आल्यावर कुठे राहता येईल, भक्ती निवास, आम्ही जे कुठे राहिलो होतो, सगळं आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि बोला श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दत्तगुरूंचे चौथे अवतार. पंजाब राज्यातील चेली या गावात मनुष्यरूपी रूप धारण केलं. त्यानंतर त्यांनी कर्दळीवनात जाऊन तीनशे वर्ष तपस्या केली. या तीनशे वर्षामध्ये त्यांच्या अवतीभोवती वारूळ तयार झाले व ते वारुळामध्ये असताना एक लाकूड तोड्याने त्यांच्या मांडीवरती घाव केला. हा घाव चुकून झाल्यामुळे ते सुद्धा नाराज झाले नाही, त्यांनी सुद्धा लाकूड त्याला आशीर्वादच दिला. पहिल्यांदा काशी, नंतर कलकत्त्याच्या दिशेने गेले, नंतर केदारनाथ गिरनार पर्वत केले, नंतर जेवढे गुरुदत्ताचे स्थान होते ते सगळे स्थान फिरून आले, अखेर गोदावरी तटी आले. नंतर मंगळवेढामध्ये अठराशे चव्वेचाळीस ते अठराशे छप्पन म्हणजेच बारा वर्ष राहिले. नंतर पंढरपूरला म्हणजेच आपल्या विठू माऊलीच्या दर्शन आले. नंतर शेवटी अठराशे सत्तावन्न मध्ये अक्कलकोटला आले. तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आता तुम्ही बघताय तिथे आपण चपल्या ठेवलेल्या आहेत आणि आपण आता सध्या पोहोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थ जे वटवृक्षाचा मेन टेम्पल आहे तिथे आपण पोहोचलेलो आहोत. आता म्हणजे वटवृक्ष म्हणजे ज्या वटवृक्षाखाली स्वामींनी बावीस वर्ष वास केला होता, ज्या वटवृक्षाने स्वामींचे चमत्कार बघितले, ज्या वटवृक्षाखाली स्वामींचे चमत्कार झाले, सानिध्यात राहिले, ते वटवृक्षाचं आपण आता दर्शन घ्यायला आतमध्ये जाणार आहोत. हे जे मेन एंट्रन्स आहे इथूनच आपण आतमध्ये जातो आणि वटवृक्षाचा आणि जी स्वामींची मूर्ती आहे त्याचं आपण दर्शन घेणार आहोत आतमध्ये जाऊन. चला पुढे. हेच ते वटवृक्ष ज्या वटवृक्षाखाली स्वामींनी बावीस वर्ष वास केला. हेच ते वटवृक्ष ज्या वटवृक्षाने स्वामींचे चमत्कार बघितले आणि आज हे वटवृक्ष असेच उभे आहे आणि स्वामी असल्याची ग्वाही देत आहे, स्वामी असल्याचा अनुभव देत आहे.
वटवृक्षाला हात लावल्यावरती असं वाटतं आपण स्वामींच्या पायांचे दर्शन घेत आहोत. तुम्हाला असं कधी अनुभव आलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा इथे आल्यावरती पाच मिनिटं ध्यानस्थ व्हा, स्वामींचा जप करा. स्वामी आपल्या बरोबर असल्याचा अनुभव येतं आणि एक वेगळंच मोटिवेशन मिळतं.
मित्रांनो, खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे सकाळ सकाळी. खूप खूप भारी वाटलंय. खूप असा प्रसाद पण आम्ही घेतलाय घरी नेण्यासाठी. बघताय आता एवढा पर एवढा सारा असा प्रसाद घेतलाय घरी नेण्यासाठी. आतमध्ये आम्ही बसलो होतो ना, ते ध्या- ध्यान करत बसलो होतो ना, असं वाटत होतं ते आपण स्वामींचे जे वाक्य आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असं वा मनात ना असं वाटत होतं. असं पाठीवर थाप होत होते की भिवू नकोस, खरंच मी तुझ्या पाठीशी आहे. असा एक अनुभव, वेगळा अनुभव आम्हाला आतमध्ये येत होता. काय बोलतो ओंकार, कसं वाटलं तो दर्शन घेऊन?
बरोबर, एकदम मस्त, मन प्रसन्न झालं.
खूप म्हणजे
सकाळ एकदम ताजीतवानी झाली स्वामीचं दर्शन घेऊन.
खूप असं एकदम एनर्जेटिक अशी आपली सकाळ झालेली आहे. तुम्ही आता मागे बघताय पूर्ण असे आता दर्शन करून आम्ही इथून बाहेर आलोय. आता मागे असं पूर्ण असं अं, म्हणजे खरेदीसाठी तुम्ही खरेदी वगैरे करू शकता. आता आपण जाऊया, आपल्या चपला तिकडे ठेवलेल्या आहेत, चपला घेऊया आणि बघूया पुढच्या प्रवासाला लावूया आपण. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत गुरु मंदिर म्हणजे बाळप्पा मठ, म्हणजेच अं, स्वामी समर्थांमध्ये जे विशेष दोन भक्त होते बाळप्पा महाराज आणि चोळप्पा महाराज, त्यातले बाळप्पा महाराज अशा त्यांच्या मठ- मठापाशी आपण आता पोहोचलेलो आहोत. मंदिरापासून तुम्ही बाहेर पडलात, जसं राईट घेतला तर राईट घेतल्यावरती तिथून तुम्ही कोणाला पण विचारल्यावरती एक जास्त नाही, दोन तीन मिनिटं चालत आलात की तुम्हाला बाळप्पा मठ तुम्हाला बघायला मिळेल. बाळप्पा मठ आणि गुरु मंदिर दोन्ही नावं एकच आहेत. इथे अं, श्री स्वामी समर्थांनी बाळप्पा महाराज होते त्यांना आपले जे पावलं होती ते ते देऊन त्यांना मठ स्थापन करायला सांगितलं होतं. आणि असं म्हणतात की आतमध्ये श्री स्वामी समर्थांचे रिअल पावलांचे निशाण पण आहेत. ते आता आपण जाऊ- आतमध्ये जाऊन बघूया काय आहे ते. चला तर मित्रांनो, इथे बघा, गुरु मंदिरात तुम्ही आल्यावरती तुम्हाला काय काय पाहायचं इथे असं तुम्ही लिहिलेलं आहे, नोट करून घेऊ शकता. चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया. हे बघा.
हा मठ स्थापन करण्यासाठी श्री स्वामी समर्थांनी चिन्मय पादुका दिल्या होत्या. ह्याच पादुका देऊन बाळप्पा महाराजांना सांगितलं होतं, मठ स्थापन कर. तुम्ही इथे कधी आलात तर तुम्हाला आज सुद्धा या चिन्मय पादुका बघायला मिळतील. बाळप्पा महाराज हे श्री स्वामी समर्थांचे खूप प्रिय शिष्य होते. असे म्हणतात श्री स्वामी समर्थ हे नाव बाळप्पा महाराजांनीच दिलं. या मठामध्ये खूप सारे चमत्कार झालेत. म्हणजेच या मठामध्ये एक शिवलिंग सुद्धा आहे, ज्यावरती श्री स्वामी समर्थांचे तीन बोटांचे निशाण सुद्धा आहेत. या मठामध्ये तुम्हाला बाळप्पा महाराजांचे आसन, गुरुदत्तांचे आसन हे सर्व काही तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथेच स्वामींनी एक चमत्कार केलता, म्हणजे श्री स्वामी समर्थांचे पावलांचे निशाण सुद्धा आहे. दोन हजार दहा मध्ये श्री स्वामी समर्थांचे एकशे पंचवीस पावलं इथे उमटली आहेत. तुम्ही जर कधी इथे आलात तर तुम्हाला व्हाईट चौकोन तुम्हाला दिसतील इथे. या व्हाईट चौकोनामध्येच श्री स्वामी समर्थांच्या पावलांचे ठसे आहेत. हे तुम्हाला इथे आल्यावरती बघायला मिळेल.
मित्रांनो, आता बघता तुम्हाला हे बघा, हे दिसतं का ह्या चौकानावर स्वामींच्या रिअल पावलाचे दिसतील तुम्हाला.
तर तुम्ही सुद्धा आलात तर ह्या पावलांचे दर्शन घ्या आणि पुढच्या प्रवासाला चालू करा.
तुम्ही चला, आपण आता मठ कव्हर केला. इथून मागे मठातून तुम्ही इथून एक्झिट केल्यावरती इथे बघा ना, भारी असा गोठा आहे तिथे आणि इथे असं खुल्ली अशी जागा आहे, मंडप आहे असा आणि इथे रामाचं मंदिर आहे. तर तुम्ही आल्यावरती रामाचं पण दर्शन घ्या, गोठा फिरा आणि पुढच्या प्रवासाला लागूया. आता आपल्याला जायचं चोळप्पा महाराजांकडे. चला नो, एवढी सुंदर माहिती अशी त्यांनी दादांनी दिली आपल्याला. एवढी माहिती माहित पण नव्हती, तेवढी माहिती दादांनी खूप स्वामी चमत्कार आणि हे ते एवढं सांगितलं दादांनी. पूर्ण व्हिडिओ बघा दादा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. ओंकार, तुला माहिती होती एवढी माहिती?
नाही नाही, खूप माहिती दिली.
भाई खूप म्हणजे खूप माहिती दिली. आता आपण चाललोय चोळप्पा महाराजांच्या मठाकडे. चला पुढे भेटूया. आपण चोळप्पा महाराज यांच्या मठाकडे आपण पोहोचलोय. गर्दी आहे भरपूर आता इथे, बघूया. चला पुढे. हे बघताय मंदिर, हेच मंदिर आहे चोळप्पा महाराजांचं.
तर आपण आलोय समाधी मंदिर. अठराशे अठ्याहत्तर मध्ये श्री स्वामी समर्थांनी इथे समाधी घेतली होती असं म्हणतात. आज सुद्धा श्री स्वामी समर्थांचा देह तळघरामध्ये आहे. बावीस वर्ष श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये राहिले, पण दिवसभर वास करून श्री स्वामी समर्थ संध्याकाळी चोळप्पा महाराजांच्या इथेच राहायला येत होते. हेच ते राहतं घर होतं श्री स्वामी समर्थांचं. तर तुम्ही इथे आलात तर इथे यायला नक्की विसरू नका. समाधी मंदिर फिरून झाल्यावरती तुम्हाला बाजूला चोळप्पा महाराजांचा वाडा आहे. या वाड्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी वापरलेल्या गोष्टी आहेत, त्यांचा सदरा आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल.
हीच ती विहीर जी स्वामी समर्थांनी जिवंत केली होती. आज सुद्धा बारा महिने ह्या विहिरीमध्ये पाणी असते. ही विहीर कधीच आटत नाही.
तर मित्रांनो, आता आपण चोळप्पा महाराजांचा मठ बघितला, त्यांचं घर बघितलं. आता ते करून आपण आता आलेलो आहोत हक्काचे मारुती मंदिर, म्हणजे akkalkotमधील अजून एक अं, देवस्थान बोलता येईल किंवा प्रतिष्ठित स्थान बोलता येईल. तर या आपण दर्शन घेऊया. गुफेमध्ये येतो गुफेमध्ये आहे मित्रांनो, गुफेमध्ये आहोत आपण. गुफेमध्ये असा खाली तळघरामध्ये स्वामी समर्थ महाराज, रामदास महाराज, बाळाप्पा महाराज सगळ्यांचे असा फोटो आहेत. फोटो बघा तुम्ही. मित्रांनो, आता आपण akkalkotमध्ये कुठे कुठे फिरायचं ते आपण सगळं बघितलं. तर तुम्हाला akkalkotला कसं यायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता जर akkalkotला तुम्हाला यायचं झालं तर नियरेस्ट रेल्वे स्टेशन आहे सोलापूर आणि akkalkot road. तर आम्ही काल रात्री अं, akkalkot रोडला उत- उतरलो होतो. तिथून शेअर ऑटो होती, पन्नास पन्नास रुपये तुम्हाला डायरेक्ट मंदिरापर्यंत येऊन सोडते. जर तुम्ही सोलापूरला उतरलात, असं सेंट्रल नेट जे रेल्वेचं आपलं नेटवर्क आहे सेंट्रल, ते पूर्ण खूप अं, पूर्ण सगळीकडे पसरलेलं आहे. तुम्हाला कुठूनही तुम्हाला सोलापूरला ट्रेन भेटून जाईल. सोलापूरला भरपूर ट्रेन येतात. akkalkotला akkalkotला थोडी फ्रिक्वेन्सी कमी आहे. तर सोलापूरला तुम्हाला उत- उतरला तर तुम्हाला पंधरा पंधरा मिनिटाला एस टी आहे ती जी मन akkalkot अं, जे आपला डेपो आहे तिथे येऊन सोडते. तिथून फक्त एक दहा मिनिटावरती मंदिर आहे. आणि जर तुम्ही प्रायव्हेट बस किंवा ट्रॅव्हल्स किंवा एस टीने येत असाल तर तुम्हाला नियरेस्ट डेपो आहे akkalkot Solapur, दोन डेपो आहेत. किंवा प्रायव्हेट जर तुम्ही बसने येत असाल, प्रायव्हेट बस प्रत्येक ठिकाणावरून प्रायव्हेट बस akkalkot akkalkotला येते, तुम्हाला डायरेक्ट मंदिरापाशी येऊन सोडते. आणि जर स्वतःच्या व्हेकलने येत असाल तर स्वतःचा व्हेकल तर खूपच इझी आहे, तुम्ही डायरेक्टली मंदिरापर्यंत येऊ शकता. तर अं, अजून काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही ट्रेन बद्दल काही माहिती पाहिजे असेल, बुकिंग बद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर चला आता आपण जाऊया. आता अं, आता आपण बघूया bhakta niwas, आपल्याला राहायची सोय काय आहे ते आपण आता बघूया. चला.
तर वाजले होते बारा. तर आपण लागलो होतो श्री स्वामी समर्थांचा प्रसाद घेण्यासाठी. खूप सिस्टमॅटिकली असं जेवण वाढले जाते. खूप स्वादिष्ट असा प्रसाद तुम्हाला इथे भेटून जातो. तर तुम्ही सुद्धा आलात तर नक्की स्वामी समर्थांचा प्रसाद घेण्यासाठी विसरू नका. तर तुम्हाला इथे ऑनलाईन बुकिंग सुद्धा करता येतं. ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अन्नछत्रालयाचं बुकिंग सुद्धा करू शकता. म्हणजे तुम्हाला लाईनीत उभे उभं राहण्याची गरज लागणार नाही.
खूप अपार कष्ट करून आता आम्ही जेवायला बसलोय. त्यामुळे दोन तास आम्ही लाईनीमध्ये उभं होतो. त्या कष्टाचं फळ मिळते. आता जेवण बघा, तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय. बघा, शिरा, चपाती, बटाटा आणि रसा आणि भात आहे. बघा आजूबाजूचा व्ह्यू. चला आता जेवण करूया आणि मग भेटूया.
तुम्ही akkalkotला आल्यावरती राहण्यासाठी तीन भक्ती निवास आहे. यात्री भुवन, यात्री निवास आणि मेन भक्ती निवास. प्रत्येकाचे चार्जेस आणि किती चार्जेस आहेत किंवा सिंगल बेडचे किती चार्जेस आहेत मी सगळं तुम्हाला तिथे दिलेलं आहे. भक्ती निवासाचा नंबर सुद्धा तुम्हाला मी दिलेला आहे, तर तुम्ही कॉल करून सुद्धा विचारू शकता. पण विकेंडमध्ये तुम्हाला भक्ती निवास भेटणार नाही, पहिलेच बुकिंग होऊन जातं आणि फुल होऊन जातं. इथे तुम्ही आल्यावरती फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस आहे. जर तुम्ही लवकर आलात तर तुम्हाला रूम किंवा बेड भेटून जाईल. पण जर तुम्ही बाकी तुम्ही सर्च केलात तर तुम्हाला हॉटेल भरपूर सध्या अवेलेबल आहे. जर तुम्ही बार्गेनिंग स्किल चांगलं असेल तुम्हाला कमी खर्चामध्ये लॉज आणि हॉटेल्स तुम्हाला भेटून जातील.
व्यवस्था दुसरा फ्लोर.
भक्ती निवासाला जाताना एक तुळजाईचं खूप सुंदर असं मंदिर तुम्हाला बघायला मिळतं. तर तुम्ही सुद्धा जाताना तुळजाईचं नक्की दर्शन घ्या.
मित्रांनो, आता तुम्ही भक्ती निवास बघितलात, तीन भक्ती निवास आहेत ते तुम्ही बघितले, तिथे तुम्ही राहायची सोय करू शकता. मी तुम्हाला नंबर सुद्धा डिस दिलेला आहे तिथे भक्ती निवासा इथे. आता आता आपले कसं असतं माहितीये का, आपण मराठी माणूस असतो, आपण मिडल क्लास फॅमिली असते. कधी कधी असं होतं की अं, आता विकेंडला आपल्याला भक्ती निवास मिळत नाही, डायरेक्ट बुकिंग होऊन जातात. First first come first service अशी पण असते भक्ती निवासमध्ये. त्यामुळे चीपमध्ये जिथे रूम पाहिजे असेल तिथे आपण लॉज वगैरे बघितलं तर पंधराशे दोन हजार असे विकेंडचे रेट्स असतात. वीकडेज मध्ये तुम्हाला भेटून जातील. त्यामुळे आता रात्री आम्ही आलो होतो, रात्री आम्हाला हा रूम भेटला चीप मध्ये. तर तुम्हाला रूम दाखवतो तो कसा आहे आणि तुम्हाला प्राइस पण सांगतो. या मित्रांनो, हा बघा आपला रूम. रात्री आम्ही इथे राहिलो होतो, एकदम घरगुती टाईप आहे. हा बघा, हा आपला दोन बेड दिले होते, मस्त पंखा आहे इथे मस्तपैकी, एक्सप्रेस चार्जिंगची वगैरे सगळी सोय आहे इथे. दोन बेड मस्तपैकी राहू शकता इथे, काही गरम वगैरे काही होत नाही. आणि तुम्हाला टॉयलेट वगैरे दाखवतो इथे. हे बघा इथे म्हणजे एकदम गाव घरगुती टाईप होतं. इथे टॉयलेट होतं आणि ते बाथरूम होतं आंघोळीसाठी, गरम पाण्याची वेगळी सगळी सोय होती इथे.
खंडोबा मंदिराचे दर्शन शेवटी ठेवण्याचं कारण म्हणजे एस टी स्टँड पासून खूप जवळ आहे. तर आमचा प्रवास तर संपत आला होता, तर आम्ही जाता जाता खंडोबा मंदिराचे दर्शन घेतले. हेच ते खंडोबा मंदिर जिथे स्वामी समर्थ पहिल्यांदा आले होते आणि त्यांनी इथे चमत्कार सुद्धा केला होता.
तर मित्रांनो, आता सोलापूर बस स्टँडला आपण पोहोचलो. आता आपला प्रवास चालू झाला मुंबईकडे निघण्याचा. असं बोलतात ना, अं, स- अं, म्हणजे आपण अक्कलकोटला स्वतः येत नाही, स्वामींचा निरोप आल्याशिवाय आपण अक्कलकोटला येऊ शकत नाही. तसंच काहीतरी असं झालेलं आहे आमच्याबरोबर आणि खूप खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आम्ही पूर्णपणे जेवढं कव्हर करता तेवढं कव्हर केलेलं आहे आणि अं, तुम्हाला राहण्याची प- परत जेवढी डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला देता येईल तेवढी सगळी तुम्हाला दिलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल मला माहितीच आहे तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला मला चॅनल म्हणजे कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहितीच आहे. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्ही कधी अक्कलकोटला येत आहे हे कमेंट नक्की सांगा. चला, जय श्री स्वामी समर्थ आणि भेटूया पुढच्या प्रवासात नवीन ठिकाणी नवीन जागी.